नमस्कार मित्रांनो, आज एक भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडतं आहे बडेबाबा केसरी निमसोड या ठिकाणी आणि या मैदानाचे लाईव्ह लॉट काल रात्रीच काढण्यात आले. त्या लाईव्ह लॉटनुसार बिंजोडचा बेताज बादशाह मथुर एक हजार एक मथुर या मैदानात पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, मथुर या मैदानामध्ये पाहताना नाही दिसणार. मथुरच्या नावाने चिठ्ठी नाही नाही निघाली. पण याच मैदानासाठी बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध व नामवंत विठ्ठल नाना विठ्ठल नाना बोधकर यांचा तेजा सज्ज झाला आहे मैदान गाजवायला. तो नक्की कोणत्या मै कोणत्या गटात पाहताना दिसेल? तर मित्रांनो, तेजाच्या नावाने, विठ्ठल नाना यांच्या नावाने दोन चिठ्ठ्या आहेत. गट क्रमांक वीस आणि गट क्रमांक एकवीस या दोन्हीपैकी एका एका गटात विठ्ठल नानांचा तेजा आपल्याला पाहताना दिसेल. तेजाच पायरा नक्की कोण असेल? तर पायऱ्याचे अपडेट लवकर घेऊन येत येत आहे. तेजाचं फिक्स मैदान आणि फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तुम्ही भेटू पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाटच्या नवीन व्हिडिओमध्ये. मथुर नाही पाहणार तर तेजा सज्ज झाला आहे मैदान गाजवायला.